नमस्कार, खास लाईव्ह न्यूज 24च्या दर्शकांसाठी वेगवेगळ्या भागात आम्ही घेऊन येत आहोत किल्ले धारूरची माहिती. बीड जिल्ह्यातील एक भव्य किल्ला किल्लेधारूर, 35 एकर क्षेत्रात व्यापलेला आणि आजही आपल्या भव्यतेची साक्ष देणारा किल्लेधारूर गड, शेकडो वर्षांचा इतिहास असलेला सातवाहन, राष्ट्रकूट, यादव, आदिलशाही, निजामशाही, मुघल व हैदराबादचा निजाम अशा वेगवेगळ्या सत्ताधीशांचे सत्ता केंद्रक असलेला किल्लेधारूर. चला आजच्या भागात पाहूया या ऐतिहासिक किल्ल्याविषयीची माहिती.
किल्ले धारुर बीड जिल्ह्यातील बालाघाट डोंगररांगेवर वसलेलं, समुद्रसपाटीपासून 2472 फूट उंचीवर असलेलं शहर, एक ऐतिहासिक नगरी. सातवाहनांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच आजचे पैठण ही होती. यामुळे या रस्त्यावर असलेल्या धारुर गावाची बाजारपेठ भरभराटीस आली. राष्ट्रकूट काळात या धारुर नगरीत महादुर्ग नावाचा किल्ला बांधण्यात आला. त्यावेळी साधे दगड एकमेकावर रचून या गडाची तटबंदी बांधण्यात आली. यानंतर कल्याणीचे चालुक्य, देवगिरीचे यादव यांची या भागावर सत्ता होती. यादवांचा शेवट झाल्यावर बहमनी काळात धारुर हे व्यापारी केंद्र म्हणून भरभराटीस आले. बहमनी घराण्याचा नववा राजा महम्मद शाह बहमनी याने 22 सप्टेंबर 1422मध्ये गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलविली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. इसवी सन 1526मध्ये बहमनी राज्याचे विघटन होऊन 5 शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बरीदशाहीची स्थापना केली. बिदर ही राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या राज्यातील धारुर, उदगीर, औसा व कंधार हे प्रमुख किल्ले होते.
बरीदशाहीच्या सीमा आदिलशाही, निजामशाही व कुतुबशाही या तीन शाह्यांना लागून होत्या. बरीदशाही नष्ट करण्यासाठी या तीन शाह्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे नंतरच्या काळात या किल्ल्याच्या परिघातात अनेक लढाया झाल्या.
बरीदशाहीच्या पाडावानंतर या भागाच्या हक्कावरून आदिलशाही व निजामशाही यांच्यात अनेक लढाया झाल्या. त्यावेळी धारूरच्या किल्ल्याचे महत्त्व ओळखून आदिलशाहीच्या स्थापत्यकार सरदार किश्वर खान लारी याने हिजरी सन 975 इसवी सन 1567 मध्ये जुन्या महादुर्गाच्या जागी नवीन किल्ला बांधला. तोच आजच्या धारुरचा किल्ला. धारुर किल्ल्याच्या उभारणीमुळे आदिलशाहीच्या दरबारात किश्वर खान लारीची प्रतिष्ठा वाढली. त्याचबरोबर त्याचे अंतर्गत शत्रूही वाढले. धारुर किल्ल्याच्या उभारणीमुळे निजामशाहीला शह बसला होता. त्यामुळे निजामशहाचे पूर्ण ताकदीनिशी धारुर शहरावर हल्ला चढवला. हिजरी सन 977 इसवी सन 1569 मध्ये अहमदनगरचा मुर्तुजा निजामशहा याने किश्वर खानचा पराभव करून धारुरचा किल्ला ताब्यात घेतला व किल्ल्याचे फतेहाबाद असे नामकरण केले.
इसवी सन 1630मध्ये मुघल सम्राट शहाजहानचा सेनापती आझम खान याने धारुर किल्ल्यावर बाजार दिवस बघून हल्ला केला आणि निजामशाही सैन्याची दैना करून किल्ला मुघलांच्या ताब्यात घेतला. या किल्ल्यातील अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे पन्हाळा युद्धाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज व नेताजी पालकर यांच्यात झालेल्या मतभेदानंतर नेताजी पालकर मुघलांना जाऊन मिळाले होते. त्यानंतर नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात वास्तव्यास होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका करून घेतल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार मिर्झाराजे जयसिंग यांनी नेताजी पालकर यांना धारूरच्या किल्ल्यातच अटक केली होती. 11 मार्च 1795ला झालेल्या खर्ड्याच्या लढाईनंतर धारुर किल्ला काही काळ मराठ्यांच्या ताब्यात होता. हा किल्ला पुन्हा निजामाने जिंकून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत निजामाच्या ताब्यात होता.
तर हा होता धारूरच्या किल्ल्याचा इतिहासाचा भाग. या किल्ल्यात आजही अनेक वास्तू भग्नावस्थेत पाहावयास मिळतात. या वास्तूविषयीची माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा live news 24. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.